Buldhana जिल्ह्यातील खामगाव-चिखली मार्गावर गणेशपूर शिवारात एक हृदयद्रावक घटना उघडकीस आली आहे. अज्ञात वाहनाच्या धडकेत एक बिबट्या ठार झाल्याचे समोर आले आहे. अपघातात मृत्यू झालेल्या बिबट्या अंदाजे 3 वर्षाचा नर असून वन विभागाच्या प्राथमिक माहितीनुसार त्याचा मृत्यू वाहनाच्या जोरदार धडकेमुळे झाला असावा असा अंदाज वर्तवण्यात येतोय. घटनेची माहिती मिळताच प्रादेशिक वनपरिक्षेत्र अधिकारी चेतन राठोड हे त्यांच्या पथकासह तात्काळ घटनास्थळी पोहोचले. त्यांनी बिबट्याचे शव ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवले आहे. या घटनेमुळे खामगाव परिसरात एकच खळबळ उडाली असून वन विभागाकडून पुढील तपास सुरू आहे.
झालं काय सांगा?
आज सकाळी अंदाजे 5-5:15च्या दरम्यान आम्हाला पोलिसांकडून अशी माहिती मिळाली की खामगाव चिखली रोडवर गणेशपूरजवळ एक बिबट वन्य प्राणी आपल्या वाहनाच्या धडकेत मृत्युमुखी पडलेला आहे. तर अशा माहितीवरून वनपरिक्षेत्र कार्यालयाचे कर्मचारी आणि मी घटनास्थळावर पोहोचलो. आम्ही घटनास्थळावर पोहोचलो असता सदर बिबट हा आम्हाला मृत्यू अवस्थेत आढळला. त्यानंतर आम्ही सदर जागेचा पंचनामा केला आणि बिबटला घेऊन आम्ही वनपरिक्षेत्र कार्यालय खामगाव येथे आलो. त्यानंतर आम्ही बिबटचा पशुवैद्यकीय अधिकारी यांच्याकडून शवविच्छेदन करून घेणार आहे आणि सदर घटनेची आम्ही आमच्या रेकॉर्डवर नोंद करून घेतलेली आहे.
सर, बिबटचं काय वय असेल अंदाजे?
वय मला एक्झॅक्टली तर सांगता नाही येणार, ते डॉक्टर सांगू शकतील, पण अंदाजे मला वाटतं 3-3.5 वर्षापर्यंत असावं.
India news 24 bureau report, Buldhana.